रोटरी क्लब ऑफ सोलापूरतर्फे साईबाबा शाळेत अत्याधुनिक विज्ञान प्रयोगशाळेचे उद्घाटन. रोटरी क्लब ऑफ सोलापूर प्रस्तुत आणि सायंटिफिक सेल्स अँड सर्व्हिसेस लातूर यांच्या सहाय्याने साईबाबा शाळा, जुना कुंभारी रोड, न्यू विडी घरकुल परिसर येथे आज अत्याधुनिक सायन्स लॅबोरेटरीचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी रोटरी प्रांतपाल रोटेरियन जयेश पटेल, रविकिरण संस्थेचे संस्थापक डॉक्टर श्रीपाद सुरवसे, माजी प्रांतपाल रोटेरियन जुबिन अमारिया यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रकल्पासाठी प्रयोगशाळेतील साहित्य आणि शैक्षणिक साधनांच्या क्षेत्रातील अग्रगण्य संस्था सायंटिफिक सेल्स अँड सर्व्हिसेस लातूर यांनी प्रयोगशाळेतील साहित्य उपलब्ध करून दिले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक तिप्पन्ना कोळी यांनी केले. बाळू जाधव यांनी सूत्रसंचालन केले, तर अजय वाघमारे यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.